लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळते की युग हा नंदिनीला काहीतरी सांगतो, तेव्हा नंदिनी त्याला बोलते, नक्की हेच कारण आहे ना, तू माझ्यापासून आणखी काही लपवत तर नाहीस ना? आता पुढे पाहायला मिळते रम्या आणि वसू आत्या दोघं नंदिनीवर पलटवार करण्यासाठी एक योजना करतात. ते बोलतात, ही गोष्ट तो कोणालाच सांगणार नाही आणि बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि यामध्ये नंदिनीला अडकवायचं. आणि पुढे पाहायला मिळते की मानिनी ही तिच्या फ्रेंडच्या हॉटेलमध्ये गेलेली असते. तिथे जे आणि के नावाने लिहिलेले असते. तेव्हा के म्हणजे काव्या असे मानिनी बोलते, पण आणि जे म्हणजे काय हे ते विचार करते. तेव्हा तिची फ्रेंड बोलते की तू घरी जाऊन काव्यालाच विचार ना. आता पुढे पाहायला मिळेल मानिनी नक्की काव्याला विचारणार का आणि रम्या आणि वसू आत्या ही नंदिनीवर कोणता पलटवार करणार? तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.